आज स्वतः तुम्हाला फोन केलाय. फक्त एक व्हिडिओ माझ्या नजरेत थोडासा वाईट आलाय की एखाद्या व्यक्तीच्या घरी दुःख आहे, आपण त्यांची टाळणी करता आणि त्या केसला मला वाटतं सात आठ वर्ष, आपणच सांगितलं म्हणून सात आठ वर्ष झाले.
हं. हां. हो. हं. हो.
मी सर्च केलं कधी झाले काय झाले, त्याला सात आठ वर्ष झाले आणि त्या सात आठ वर्ष
हो. हो. तर ऐका, तुम्ही व्हिडिओ बघितला ना, तर तुम्ही आता एक काम करा, मी आताच एक व्हिडिओ टाकलाय आताच, तोही बघा.
हा
त्या ज्या माऊलीला त्यांनी त्रास दिलाय त्या काय म्हणतायत ते त्या व्हिडिओ टाकलाय.
कोण माऊली?
ज्या महिलेला या जयकुमार गोरेंनी त्रास दिलाय त्यांची मी मुलाखत घेतली आहे.
त्रास त्रास म्हणजे काय दिलाय मला कळेल का?
मग ते तुम्ही ऐका ना, त्यानंतर कळेल ना. तर ते पाच पाच ऐका, पाच मिनिट.
अहो ऐका ना, कुठलीही महिलेची एक बाजू तुम्ही ऐका पाहुणं.
तुमचं नाव काय सांगितलं? नाव काय सांगितलं?
रमेश रमेश ज्ञानदेव गावडे पाटील स्वतः बोलतोय मी.
हा, तर ऐका, नाही नाही मी हा
ऐका अहमदनगर, ऐका माझं, तुम्ही एक मिनिट माझं पूर्ण ऐकून घ्या. तुम्ही जयकुमारशी कधी बोलला नसेल, तुम्ही कधी त्या महिलेशी बोलला, एक छापा आणि काटा असतो, तुम्ही काटा ऐकताय आणि पुढं काहीतरी फपालगत बोलताय, हे चांगलं नाही साहेब.
हं, हा पाणी घ्या. हं, हो. अहो हे बघा, तुम्ही ना माझे बॉस ना तुमचा काही संबंध. तुम्ही मला शब्द वापरताय, फापलल्यासारखं बोलताय. मी साहेब तुमचा नोकर आहे का तुम्ही अशा भाषेत मला बोलताय? मी तुमचा फोन, हे बघा, मी तुमचा फोन घेणं सुद्धा बंधनकारक नाही आणि तुम्हाला माहिती नाही. तुम्ही म्हणताय जयकुमार गोरेंशी कधी बोललाय का?
ऐका ऐका, हे मित्रा, हे मित्रा,
जयकुमार गोरेंना मी दोन हजार चौदा पासून ओळखतो, तेही मला चांगले ओळखतात.
हे मित्रा, हे मित्रा, माझा ऐक आता.
तुम्ही अगोदर हा
तू म्हणला ना फापल्ल्या गत वगैरे, ते तू काय झाटोपट करतो, कुठल्या मंत्रालयात गेला, कुठल्या बाईशी लफडे केलं, काय झाटोपट केली, मला सगळं कळतं. तू माझ्या जातीतला आहे, समाजातला आहे, म्हणून तुला सांगतोय. तू माझा नोकर नाही, तू एक प्रतिनिधी आहे.
हम्म हम्म.
लोकांचं माझं म्हणणं लोकांना दाखवतो, एवढंच कर.
बरं नाही, ठीक आहे. तुम्ही मला हे शिवी दि नाही नाही इतकी घाणेरडी शिवी दिली.
तुझी नीट झक मार.
नाही नाही घाणेरडी शिवी दिली. तुम्ही म्हणताय लप काय लपडी बिपडी काय, हे हे तुमची भाषा आहे?
तू तू किती लफडी केली हरामखोर मला सांगतो का?
काय केलं तुम्हाला लाज वाटते का असं बोलायला?
अरे मला लाज नाही, मला लाज वाटत असती ना तुला घरी येऊन मारला असता भाड खाऊ.
मग या ना, अहो इथं येऊन मारा ना मला.
हो मादरचोद, चांगल्या माणसांवर असे लक्षणं नको ना उधळू. त्या महिलेबद्दलचे नको ना काढू. त्या महिलेचा बिचारीचा काही संबंध नसताना ती महिला तुझ्याकडे येत नाही, तू तिच्याकडे जातोय.
मी त्या महिलेला बघितलंही नाही, मी फोनवरून बोललोय त्यांच्या, मी बघितलेलं सुद्धा नाही, आयुष्यात भेटलो नाही. आणि आता माझ हा
आता मी तुला सांगितलं, मी तुला सांगितलं आता देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर अत्याचार केला तर तू बोलणार आहे का हरामखोर?
हा
अरे मादरचोद,
देवेंद्र फडणवीसनं खरोखर तुमच्यावर अत्याचार केला असेल तर मी बोलणार ना. मी व्हिडिओ केलेले आहेत, देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा टीका करणारे व्हिडिओ केलेत मी.
नाही नाही, तू मला लाजेची भाषा करतो. तुला लाज वाटते का एखाद्या चांगल्या माणसाबद्दल ज्याच्या घरात निधन झाले, ज्याला आपण सगळ्यांनी सहानुभूतीची आवश्यकता आहे, त्या माणसाबद्दल तो असं बोलतोय?
हो. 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 हो.
तो माणूस माझ्या जातीचा नाही, पातीचा नाही, माझा कोणी सम मी त्याला ओळखतही नाही.
हो. हो.
हा, सात आठ वर्ष झालेली गोष्ट तू आज उकरून काढतोय.
हां.
तू काय त्याच्याशी टोपटणार आहे?
नाही, मी हे बघा, मी ते काही कोणाची काही उपटू शकत नाही, काही नाही. पत्रकार म्हणून माझं काम आहे ते मी करतोय आणि त्यांच्या घरातल्या दुःखाबद्दल मी कुठेही काही भ्रशब्द केलेला नाही.
तू कुठं तो डायरेक्ट मला व्हिडिओ मध्ये सुरुवात करताना मादरचोद म्हणतोय तो नागडे फोटो दे.
मला मी
तो दाखव बरं मला नागडे फोटो त्याचे.
हो, अहो ते कोर्टाच्या ऑर्डर आहे माझ्याकडे सगळ्या. मी तुम्ही
अरे ते कोर्ट ते कोर्ट फिरत जाऊ दे. तू मला ऑर्डर दाखव. ऑर्डर नको, फोटो दाखव.
हां.
आरामखोर, परत जर का बोलला तुला घरात येऊन मारेन, बडवीन भाडग्या भाड्या.
हां. हो साहेब, मी परत नाही, मी आता हा फोन ठेवल्या ठेवल्या मी लगेच व्हिडिओ बनवणार आहे.
कसला
हे जयकुमार गोरेंवर.
तू बनवून तर दाखव, तुझ्याकडे बघतो मादरचोद. त्याचा काय माझा संबंध नाही, पण तू चांगल्या तुझं लाचार, तुझं दोन रुपयाची अवकात तुझी, आणि तू कोणावर व्हिडिओ बनवतो रे?
हां. हो.
मंत्र्यावर. ते ग्रामविकास मंत्री आहेत, ते महाराष्ट्र राज्यातला प्रमुख नेता आहे, आणि तू त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुझं घर चालवतो रे भाईचोद.
हो. हो. हो.
तू माझा पाहुणा आहे म्हणून सांगतो ना तुला.
कोण पाहुणा आहे तुमचा?
तू तू
मी कुठला तुमचा पाहुणा आहे? मी आयुष्यात तुम्हाला कधी भेटलो नाही, तुम्ही मी तुम्हाला ओळखतच नाही.
अरे धनगराचा आहे ना तू मादरचोद,
कुणाचा?
धनगर समाजाचा आहे ना तू.
धनगर तर दीड कोटी महाराष्ट्रात आहेत, म्हणजे ते काही सगळे माझे नातलग थोडे आहेत, समाज बांधव आहेत त्यांच्याबद्दल.
मग दीड कोटी माझेच ऐक ना, एक कोटी एकोणपन्नास लाख नऊशे नव्याण्णव पैकी तू पण आहे ना मादरचोद.
हो, मग तुम्ही मला पाहुणं म्हणताय, मग शिव्या कशा काय देताय मला?
अरे मग तू घाणेरडं काम करतोय ना, ओबीसी नेत्याला बदनाम करतोय ना मादरचोद.
मी ओबीसीना बदनाम नाही करत, मी महात्मे महात्मा फुलेच्या विचारसरणीचा माणूस आहे. उलट ते बदनाम करतायत महात्मा फुलेंच्या विचारधारेला.
तो फुले, ऐक ना, महात्मा फुले साहेबांविषयी किंवा माता जे ज्योतिबाई फुले विषयी काय बोलू नको. तुझी अवकात नाही तेवढी. लांब नको जाऊ, जवळ खेळ.
नाही नाही, माझी अवकात नाही, पण मी ऐका, महात्मा फुलेंचं गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड वाचलाय का तुम्ही?
ज्यांना तू पाहिले ना त्यांच्याविषयी खेळ.
आणि ते जयकुमार गोरेंनी तरी कधी वाचलाय का विचारा.
ऐका, गोरे साहेबांविषयी बोलणं तुमच्या अवकात.
नाही.
तुम्ही कुठले आहेत काय आहेत मला माहित नाही.
हो.
मला फक्त एवढंच कळलं, आपण धनगर समाजाचे आहात.
हो.
मी धनगर समाजाचा एक नागरिक या नात्याने आपल्याला चांगल्या पद्धतीने बोलत आहे.
हम्म. हम्म.
आपण जर खरंच गोरे जर
तुम्ही नाही नाही तुम्ही मला आई बहिणीवरनं शिव्या देताय, मला मारायला इथं यायचं म्हणताय तुम्ही, आणि मला म्हणताय चांगलं बोलताय.
ऐका ना, मी आईवर गेलो नाही. ऐका, तुम्हाला आईवर गेलो का मी? तुमच्या बहिणीवर गेलो का? मग जर आईवर जायचं असेल तर मी म्हणलो असतो तुझ्या आईची गांड,
हा,
असं म्हणलो असतो.
तुम्ही म्हणलाय ना मगाचपासून.
नाही, मी म्हणलो हरामखोर, मादरचोद.
मग मा त्याचा अर्थ काय होतो?
काय होतं आईवर
हो.
शिव्याची परंपरा तुम्हाला माहित नाही का?
नाही नाही, मला माहित नाही, तुम्ही सांगा ना.
ऐक ना ए मित्रा, तू आता मला असं वाटतंय तू असं मला सांगा सांगा म्हणतोय म्हणजे तुम्हाला उकसवलं, तुम्हाला अगोदर लाज म्हणला ना, तुम्हाला लाज वाटते का म्हणून मी तुला म्हटलं ऐक, ए ऐक ना, तुला तुला शिव्या खायच्या का?
हा हा मी हो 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 बरोबर ना. तुम्ही मला असं बोलताय की असं असं बोल, हा असं बोलताय.
ए ऐक ना, तुला शिव्या खायच्या का?
हा नाही नाही, हे बघा तुम हे बघा, प्रत्येकाने आपापल्या लायकीनुसार वागवावं. तुमची लायकी कुठली आहे त्यानुसार राहा.
तू तुझी लायकी ऐक ना, तू भंचोत, ए भंचोत, तू त्या मंत्रालयात गेला, तिथं एका बाईशी संलग्न केलं, तिच्याशी बोलला, तिला फसवलं कुत्र्या, तुझ्या आईचा भोसाडा तुझ्या.
आणि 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 धनगर स द- हा हं, हं, हा
आता ही आईवरून शी तुला मुद्दा म्हणून देतो, तिच्याशी बोलतोय, तिला फसवतोय.
हो. अहो, मंत्रालयातलं कुठल्या बाईशी मी लग्न केलंय?
ऐक ना, आणि तो मादर ए कुत्र्या, ए ए कुत्र्या, तुला नितीन गडकरी साहेब
काही काय बोलताय? माझी बायको माझ्या तुम तुमच्या ज्या आपल्या पाहुणे समाजातली आहे, गावची आहे माझ्या.
ना,
त्या व्यतिरिक्त माझं कुठलं काही असलं भानगड नाही. तुम्ही काय सांगताय?
ऐक ना, तुझी सगळी भानगड,
कुठल्या त्या मंत्रालयातल्या महिलांचं कशाला नाव खराब करताय?
तुझी सगळी, मी महिलांचं तिचं नावच मला माहित नाही, फक्त महिला आहे ती माहिती आहे, तुझं काय लपड आहे ती माहिती आहे, मी ती काढतोय, मी काढले सगळं.
हो. अरे अहो, तुम्ही काढा, काय काढायचे ते काढा, मी काय घाबरत नाही.
ऐक ना, ऐक ना, तुला एक गोष्ट सांगतो, ह्या भारत देशातला प्रमुख नेता जे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नंतर असतील, अगोदर असतील, अमित शहा साहेबांच्या नंतर असतील, असे महाराष्ट्र भारतभर ज्यांनी सगळं असं व्यवस्थित सगळं केलं ते गडकरी साहेब सुद्धा म्हणते मी पत्रकारांचं काय मनावर घेत नाही, ते चांगले बोलले काय आणि वाईट बोलले काय.
हम्म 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 हो.
तसंच गोरे साहेब असतील, त्यांना तुम्ही चांगलं बोलले किंवा वाईट बोलले, त्यांचे एक शट्ट उपटू शकत नाहीत तुम्ही.
हम्म हम्म.
काय काय उपटू शकत नाही, काय उपटू शकत नाही शट्ट.
कुणाची? हा को हा बर.
हा, आणि तुला काय बोलायचं बोलत राहा, तुला फक्त मित्र पाहुणा समाजातला म्हणून तुला सांगितलं, एवढी झकमार आणि चांगल्या माणसांविषयी बोलू बोल, मला बोलण्याबद्दल काय नाही, पण जो माणूस दुःखात आहे, जो माणूस आज आई वडील गेले त्याचे, आणि हे सगळे गेल्याच्या नंतर तुम्ही असं बोलत असताल एखाद्या व्यक्तीला, तर मला वाटतं हे चुकीचं आहे.
हो. हम्म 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 हो. हम्म. हा, जर हे बघा, हेच तुम्ही सनदशीर मार्गाने सांगितलं असतं तर मी ऐकून घेतलं असतं आणि मी अजूनही ऐकतोय.
तुला अगोदरच सांगितले भेंचोत,
तुम्ही मला शिव्या देताय, तुम्ही म्हणताय मला तुम्ही इथून पुढे जयकुमार गोरेवर काय बोलाल तर मी तुडवून मारेन असं तुम्ही मला बोलताय आणि माझ्यावर आरोप करताय, बेछाट आरोप.
ऐक ना, तुडून बिडून नाही मारीत ए बेटा, ए बेटा, ए बेटा, तुला तुडून बिडून नाही, मी तुझ्या घरात येईन, तुझ्या सगळ्या खानदाना देखता असं ओढून तुडून बिडून नाही मारीत मी, चांगला मारतो, बेदम मारतो.
काय म्हणताय की मन हा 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 हो. हम्म. मग हो. हो.
बर, मग मला तुम्ही एवढं मारताय तर या मारायला.
ओके.
मी आता हे व्हिडिओ ठेवल्या, हे फोन ठेवल्यानंतर मी
आता आलोय दोन तीन तासाच्या, मी बारामतीत आहे आता.
बर.
तीन ता दोन अडीच तासाच्या आत तुझ्याकडे पोहोचतो. तू कुठे आता? मला लोकेशन पाठव. तुला नाही मारला ना मादरचोद, रमे ज्ञानदेव गावडे पाटलांची अवलाद नाही मी पण.
हो. बर, मला मी आहे ह्या मंत्रालय वगैरे ह्या परिसरातच आहे. तुम्ही या, मी वाट बघतो तुमची.
आता जायला मी तुझ्या गावात, तू मंत्रालयात आहे का? मग मला चार तास दे, तिथं मारतो.
हो, या या.
तू तसलं मारायचं सांगून, तू देवेंद्र जवळ थांब, तिथं मारतो भाडखाव तुला मी. तू तसलं नको सांगू ए लावड्या,
हां. हं.
तसलं सांगू नको कुठं मारायचं. तू टाइम दे, तिथे येऊन मारेल
म्हणजे मी काय करू आता? देवेंद्र फडणवीस जिथं असतील तिथं जाऊन थांबू का? तिथं येणार का तुम्ही मला मारायला?
मी. तू जिथं असशील ना मी तिथे येऊन मारेन तुला, फक्त मला वेळ दे येण्यापुरता.
हां. हो. बर
ओके.
बर.
आणि तू मला फोन करून सांग तू कोणाजवळ आहे, मी तिथे येऊन मारेन.
मी आहे, तुम्ही मी या, तुम्ही इथं मंत्रालय परिसरात इथं कुठंतरी असेल तिथं असेल किंवा माझं ऑफिसही तिथं आहे किंवा विधान भवनात असेल, या
मग आता ऐक ना, मी बारामतीतून, मला बारामती मंत्रालयापाशी यायला किमान सहा तास लागतील. तो सहा तासानंतर तू भेटशील का तिथं म्हणजे मारायला?
या की शंभर टक्के भेटणार साहेब.
नाही भेटला तर घरात येऊन मारे ना पायठाणाने.
नाही मग घरात या, घरातला बी मी तुम्हाला पत्ता देतो आता लगेच.
दे दे. कुठं
मी राहायला मी विक्रोळीला आहे.
कुठं
विक्रोळी
कुठे आहे विक्रोळी?
ते घाटकोपरच्या तिथं आहे. तुम्हाला मंत्रालयात येणं सोपं आहे ना, मी मंत्रालयात थांबतो, तुम्ही या.
घाटकोपर म्हणजे मुंबईत का? बरं थांब थांब, तुझ्या आईला घोडाच लावतो आज.
बर, ठीक आहे, ठीक.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.